Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार. तर या पूजेची मांडणी कशी करावी आणि ब्लाऊज पीसचा वापर करून आपण देवीला साडी कशी नेसवणार आहोत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पूर्णपणे पूजा माझी मांडून झाली होती 9 वाजेपर्यंत. सकाळी 7ला मी स्टार्ट केलं होतं, कारण मला रांगोळी वगैरे काढायची होती, त्यामुळे मला थोडा वेळ लागला. आणि हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे, मी कोल्हापूरला गेले होते तेव्हा मला ओटीमध्ये आला होता आणि त्यांनी मला रिटर्न दिला होता, तर त्यामुळे तो माझ्याकडे होता आणि हा एकदम परफेक्ट झाला आणि याची घडी पण खूप छान बसत होती. आणि मी देवीचे वस्त्र नाही आणले कोल्हापूरमधून, कारण हे आपण एक वर्ष वापरतो आणि त्याच्यानंतर वापरत नाही, तर ते वर्षभर ठेवून खराब होऊन जातात. म्हणून मी विचार केला की ब्लाऊज पीसनेच आपण तयार करूया देवीची साडी, आणि मी देवीची साडी तयार केली. तर कसं मी सजवलं हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. तर माझी पूर्णपणे पूजा मांडून झाली होती. त्यानंतर मी थोड्या वेळानंतर व्हिडिओ एडिटिंग केला आणि तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर मी एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, खूप मोठा कपडा आहे, कॉटनचा आहे आणि याची छान एकदम छान घडी बसते आणि याला गोल्डन कलरची लायनिंग आहे. आणि ह्या आपण ना दोन्ही साईडने घड्या करून घेणार आहोत. तर मी दोन्ही साईडने या घड्या पाडून ठेवल्या होत्या, त्यामुळे मला ते इझी पडल्या आणि त्यावर मी थोडी इस्त्री मारली होती, त्यामुळे ज्या घड्या असतात त्या व्यवस्थित राहणार होत्या. तर हा कपडा मी ऑरेंज कलरचा घेतलेला आहे आणि या प्रकारे तुम्हाला घड्या करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण दोन्ही साईडने घड्या पाडून घेणार आहोत. जशा आपण साडीला पदर बनवताना घड्या करतो किंवा आपण जर ज्या आपल्या साडीच्या मिऱ्या असतील त्या बनवताना घड्या पाडतो, तशाच ब्लाऊज पीसच्या तुम्हाला घड्या मारायच्या आहेत. त्यानंतर मी कलश घेतला आणि त्याला हळदी कुंकू वाहिलं आणि त्यामध्ये तांदूळ, फुलं वगैरे वाहून मी नॉर्मल आपण मांडणी करतो तशी मांडणी केली. आणि त्याच्यानंतर आंब्याची पानं वगैरे घेतली आणि नारळ माझ्याकडे ऑलरेडी मी कोल्हापूरमधून आणलेला होता आणि खूप छान नारळ होता, त्यामुळे तो खूप दिवस राहिला. तर हा न सोललेला नारळ होता माझ्याकडे, मी कोल्हापूरमधून आणला होता. आणि त्यानंतर जसं तुम्ही नॉर्मली तांब्यामध्ये मांडणी करता नारळाची, तशीच मांडणी करायची आहे. आणि ही पानं आहेत त्या जो आपण ब्लाऊज पीस यूज करतो त्याने पानंही झाकली जाणार आहेत, त्यामुळे आपण ह्या पानांचा कमी वापर करणार आहोत, म्हणजे पानंही दिसणारच नाही. तर ब्लाऊज पीस आहे त्याला मी घेतलं, घड्या पाडून ठेवल्या होत्या आणि त्यावर थोडी इस्त्री मारली होती, त्यामुळे त्या घड्या व्यवस्थित पडल्या होत्या. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या घड्या आहेत ते एकावर एक एकदम छानपैकी बसल्या होत्या. त्यानंतर मी त्याला रबर बँडने थोडं पॅक केलं, म्हणजे जे वरच्या साईडला रबर बँड बांधायचं आहे, त्यामुळे ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थित राहतील. तर जर तुमच्याकडे सेफ्टी पिन असेल तेही तुम्ही वापरू शकता. सेफ्टी पिनने पण घड्या व्यवस्थित राहतात आणि सेफ्टी पिन दिसून येतं म्हणून मी सेफ्टी पिन नाही लावलं, मी रबर बँड लावला. त्यानंतर माझी पूर्णपणे मांडणी झाली आणि मी मग जो रबर बँड बांधलेला अजून एक रबर बँड घेतला आणि त्यानंतर जे ब्लाऊज पीस घेतला होता घड्या मारलेला तो वरच्या साईडला रबर बँडने कवर केला. त्यामुळे जे ब्लाऊज पीस आहे ते हलणार नाही, ते कलशाला व्यवस्थित असं राहील, ते पडणारही नाही. म्हणून मी ते वरच्या साईडला जे रबर बँड आहे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, जसं आहे तसं वरून डायरेक्टली रबर बँड जसं आपण केसांना बांधतो तसं अडकवलं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थितपणे पडलेल्या आहेत. त्यानंतर मी नथ आणली होती, सेफ्टी पिन आहे ही, कोल्हापूरमधून आणली होती, तिथून आणली होती कोल्हापूरच्या मार्केटमधून. आणि तिथून मी खूप सारी ज्वेलरी पण आणली होती, मंगळसूत्र आणलं होतं, नथ जे वापरतात ना, जसा नथचा पेंडेंट असतो तसंच मंगळसूत्र आणलं होतं, ते मी देवीलाच वापरणार आहे. तर माझी मांडणी पूर्ण झाली. जो मुखवटा होता तो धाग्याने मी बांधला नारळाला आणि त्यावर वेणी लावली. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये जसं दाखवल्याप्रमाणे तुम्ही जसं फॉलो करता इन्स्ट्रक्शन, तुम्ही घड्या व्यवस्थित पाडता, पण शक्यतो जो ब्लाऊज पीस आहे तो एकदम सॉफ्ट कॉटन असावा आणि घड्या ज्या बसणार आहेत असा ब्लाऊज पीस निवडा, त्यामुळे तुमच्या ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थित होतील. तर माझी मांडणी पूर्णपणे झालेली आहे. मी रांगोळी घातली आणि त्याच्यानंतर मी जे सकाळी जे दिवे पेंट केले होते, रिपेंट केले होते तेही मांडले आणि त्याच्यानंतर मी बाकी पूजा केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.